श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. उद्या आहे दीप amavsya. या amavseyla Ashadhi amavsya तसेच गटारी amavsya असे देखील म्हणतात. या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे असतात, तर ते दूर होण्यासाठी आपण या दिवशी उपाय हे जरूर करावेच की ज्यामुळे आपल्या घरामध्ये कधीही धनधान्याची कमतरता ही भासणार नाही. या अमावस्येच्या दिवशी आपण सकाळी लवकरच उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठलं तरी पण चालेल. ब्रह्ममुहूर्तावरती आपण जे काही उपाय करत असतो, जी काही सेवा करत असतो, ती सेवा ही फलदायी ठरतच असते. तर या दिवशी आपल्याला दीपपूजन करायचे आहे. आपल्या घरामध्ये जेवढे पण दिवे आहे तेवढे दिवे आपल्याला घ्यायचे आहे. अगदी दिवाळीच्या काळामध्ये आपण जे काही दिवे वापरत असतो ते दिवे घ्यायचे आहे. ते दिवे स्वच्छ धुवायचे आहे, स्वच्छ पुसायचे आहे. त्यानंतर एक चौरंग घ्यायचा आहे. चौरंगावरती लाल कपडा टाकायचा आहे. त्यावरती थोडेसे तांदूळ टाकायचे आहे. तांदूळ हे अखंड असावे, कुठेही तुटलेले फुटलेले नसावे. त्या तांदळावरती हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आणि जे काही दिवे आपण घेतले होते ते दिवे आपल्याला सर्व त्यावरती ठेवायचे आहे. त्या दिव्यांना आपण हळदी कुंकू अर्पण करायचं आहे, फूल अर्पण करायचं आहे. शुभम करोती कल्याणम हा श्लोक म्हणायचा आहे. त्यानंतर आपल्याला काही कणकेचे दिवे बनवायचे आहे. अगदी 5 किंवा 7 तुम्ही कणकेचे दिवे बनवावे आणि या कणकेच्या दिव्यांनीच आपल्याला त्या दिव्यांना ओवाळायचं आहे. या दिवसाला खूप महत्त्व आहे. अशा पद्धतीने जर आपण दिव्यांची पूजा केली तर आपल्या आयुष्यातील देखील अंधकार दूर होऊन प्रकाश हा आपल्या आयुष्यामध्ये येत असतो. तर या दिवशी आपल्याला आंब्याच्या पानांचा अत्यंत सोपा आणि साधा प्रभावी उपाय करायचा आहे की ज्यामुळे आपल्या घरातील नकारात्मक ऊर्जा ही दूर होईल व आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होईल. आता ही नकारात्मक ऊर्जा म्हणजे नक्की कोणती, तर आपल्या घरामध्ये कोणी ना कोणी येत असतं, मग शेजारी असो किंवा नातेवाईक असो, प्रत्येकालाच आपल्याबद्दल चांगले वाटते असे नाही. मग त्याच्यामध्ये असणारी जी काही नकारात्मकता असते ती आपल्या घरामध्ये कुठेतरी प्रवेश करते. तिचाच प्रभाव आपल्यावरती, आपल्या मुलांवरती, आपल्या पतीवरती पडत असतो आणि मग आपल्या घराची प्रगतीही कुठेतरी खुंटत असते. तसेच आपण बाहेरून देखील भरपूर वस्तू घरामध्ये आणत असतो, त्यामधून देखील नकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये येते. तसेच आपल्या घरामध्ये जर काही अडगळीच्या वस्तू असतील, बंद पडलेल्या वस्तू असतील तर त्यामधून देखील नकारात्मक ऊर्जा ही आपल्या घरात प्रवेश करते. आणि जर आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा असेल तर आपण कितीही प्रयत्न केले, कितीही मेहनत घेतली तरी पण आपल्याला त्याचे फळ मिळत नाही. आपली प्रगती होण्याऐवजी अधोगती होत असते. तर आपल्याला आंब्याच्या पानांचा उपाय करायचा आहे. मी तुम्हाला 2 उपाय सांगणार आहे, त्यापैकी तुम्ही कोणताही उपाय हा करू शकता. आता आपण आंब्याचंच पान का घ्यायचं, सनातन धर्मशास्त्रानुसार आंब्याचं झाड मेष राशीचे प्रतीक मानले जाते. असे म्हटले जाते की मेष राशीसाठी आंब्याचे झाड सर्वात शुभ असते. ज्या घरात आंब्याचे झाड असते त्या घरावर नेहमी देवी देवतांचा आशीर्वादांचा वर्षाव होत असतो. यामुळेच घर, दुकान किंवा इतर कोणत्याही ठिकाणी केलेल्या कामात आंब्याची पाने नेहमी वापरली जातात. दुकानाच्या दारावर हार घालायचा असो किंवा पूजेत वापरायचा असो, नेहमी आंब्याची पानेच मागवली जातात. एकदा कामदेव आंब्याच्या झाडावरती बसलेले असताना तेव्हाच भगवान भोलेनाथांनी त्यांचा तिसरा डोळा उघडला होता. त्यानंतर कामदेव हे जळून खाक झाले आणि त्यासोबत आंब्याचे झाड देखील जळायला लागले. पण आंब्याच्या झाडातून फक्त हर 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 असा आवाज आला, तरी पण महादेव प्रसन्न झाले. महादेवांनी प्रसन्न होऊन त्या आंब्याच्या झाडाला वरदान दिले की आंब्याच्या पानांचा जिथे पण वापर होईल, आंब्याच्या झाडाचा जिथे पण वापर होईल त्या घरामध्ये नेहमी सकारात्मकता येईल. त्या घरामध्ये कधीच कसलीच कमतरता ही भासणार नाही, कोणत्याही नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव त्या घरावरती होणार नाही, असा भगवान भोलेनाथांनी आशीर्वाद दिला. त्यानंतर आंब्याचे झाड पूर्ण हिरवेगार झाले. त्यानंतर आंब्याच्या पानांचा उपयोग हा पूजेमध्ये हा अवश्य केलाच जातो. तर आता आपल्याला आंब्याची पाने घ्यायची आहे, 11 आंब्याची पाने घ्यायची आहे. ती 11 आंब्याची पाने घेताना त्या पानांना मध्ये होल किंवा छिद्र नसावं याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. ही आंब्याची पाने घेतल्यानंतर आपण ती स्वच्छ धुवून घ्यायची आहे. घरामध्ये जर गंगाजल असेल तर पाण्यामध्ये 2 थेंब गंगाजल टाकायचं आहे आणि त्या पाण्याने आपण ही आंब्याची पाने स्वच्छ धुवून घ्यायची आहे, स्वच्छ पुसायची आहे. त्यानंतर आपल्याला सफेद फुले घ्यायची आहे, 11 सफेद फुले घ्यायची आहे आणि 11 आंब्याची पाने घ्यायची आहे. आता आपल्याला एक लाल दोरा घ्यायचा आहे किंवा लाल दोरा जर नसेल तर तुम्ही सफेद दोरा घ्यायचा आहे. त्याला थोडंसं कुंकू लावून तो दोरा लाल करायचा आहे. आता या दोऱ्यामध्ये आपल्याला 11 आंब्याची पाने आणि 11 सफेद फुले ओवायची आहे. तर एक आंब्याचं पान टाकायचं आहे. त्या आंब्याच्या पानावरती आपल्याला स्वस्तिक हे काढायचं आहे. स्वस्तिक हे शुभतेचं आणि मांगल्याचं प्रतीक मानलं जातं. प्रत्येक आंब्याच्या पानावरती आपण स्वस्तिक काढायचं आहे आणि प्रत्येक फुलावरती आपण हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. आणि अशा प्रकारे आपण एक आंब्याचं पान, एक सफेद फूल असं 11 आंब्याचं पान आणि 11 सफेद फुलांचं आपण तोरण बनवायचं आहे. हे तोरण आपल्याला देवापुढे थोडा वेळ ठेवायचं आहे. अगदी 15 मिनिटे किंवा 20 मिनिटांसाठी ठेवलं तरी पण चालेल. त्यानंतर हे तोरण आपल्याला आपल्या मुख्य दरवाजावरती लावायचं आहे. मुख्य दरवाजावरती जर आपण असं तोरण लावलं तर आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा ही येत नाही. तसेच बाहेरून जरी एखादी व्यक्ती आली, तिच्या मनामध्ये जरी नकारात्मकता असली तरी पण ती व्यक्ती आपल्या घरामध्ये सकारात्मकताच ही घेऊन येत असते. त्यामुळे असं तोरण आपण दर अमावस्येला हे लावलंच पाहिजे. आणि या अमावस्येला तर विशेष महत्त्व आहे, कारण की ही दीप amavsya आहे, तसेच आषाढी amavsya देखील आहे. आता हे तोरण जेव्हा आपण आपल्या दरवाजावरती लावत असतो तेव्हा आपण ओम महालक्ष्मी नमः, ओम महालक्ष्मी नमः या मंत्राचा 21 वेळा जप करायचा आहे.
आता हा झाला एक उपाय. त्यानंतर आपल्याला दुसरा उपाय करायचा आहे, तो देखील आपल्याला आंब्याच्या पानांचाच करायचा आहे. यासाठी फक्त आपल्याला एक आंब्याचं पान घ्यायचं आहे. आता आंब्याचं पान घेतल्यानंतर आपल्याला गंगाजल देखील घ्यायचं आहे. जिथे पण पूजेचं साहित्य मिळतं तिथे तुम्हाला गंगाजल हे सहज मिळून जाईल. गंगाजल म्हणजे पवित्र तीर्थस्थानचं पाणी. तर आता जर तुम्हाला असं पवित्र तीर्थस्थानी जाणे शक्य असेल तर तिथून देखील तुम्ही हे गंगाजल आणू शकता. आता हे गंगाजल घ्यायचं आहे. एक ग्लास भरून घेतलं तरी पण चालेल किंवा अगदी छोटासा ग्लास घेतला तरी पण चालेल. हे पाणी आपल्याला देवापुढे थोड्या वेळ ठेवायचं आहे. अगदी 15 मिनिटासाठी किंवा 20 मिनिटासाठी ठेवलं तरी पण चालेल. त्यामध्ये आंब्याचं पान बुडवून ठेवायचं आहे. थोड्या वेळानंतर ते पाणी आपण उचलायचं आहे आणि आपल्या घरामध्ये हे पाणी शिंपडायचं आहे. हे पाणी शिंपडत असताना आपण ओम महालक्ष्मी नमः, ओम महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप करत राहायचा आहे आणि आपण आपल्या घरातील चारही कोपऱ्यांमध्ये हे पाणी शिंपडायचं आहे. मग बेडरूममध्ये, हॉलमध्ये, किचनमध्ये सर्व ठिकाणी आपण हे पाणी शिंपडायचं आहे. असं पाणी शिंपडल्यामुळे आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मकता आहे ती दूर होईल व आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होईल. पूर्वीपासून आपले आजी आजोबा या पद्धतीचा अवलंब हा करत आहे, त्यामुळे आपण देखील ही पद्धत वापरावी. आपण सर्व ठिकाणी हे पाणी शिंपडायचं आहे. अगदी आपल्या घराचा जो काही मुख्य दरवाजा आहे त्या दरवाजाच्या बाहेर देखील आपण हे पाणी शिंपडायचं आहे. यामुळे आपल्या घरामध्ये कोणतीही नकारात्मक ऊर्जा असेल तर ती बाहेर जाईल व घरामध्ये देखील सुख, शांती आणि समृद्धी देखील येईल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.